अंगणवाडी सेविका म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणी या आंदोलनासाठी दाखल झालेल्या आहेत. मोठ्या संख्येने या अंगणवाडी सेविका इथं आलेल्या आहेत. आपण पाहू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर पूर्ण जाम झालेला आहे, रस्ता बंद करण्यात आलेला आहे पोलीस प्रशासनाकडनं. तर मोठ्या संख्येने ह्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. काय काय सांगाल, लाडक्या बहिणी म्हणून तुम्हाला गणलं जात आहे?
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून डोक्यावर बसून घेतलं आणि आता त्यांनी फासावर दिलेलं. लाडकी बहीण वगैरे काही नाही अंगणवाडी सेविका, कारण जो कोरडा सकस आहार दिला जातो, सकस म्हणतात आणि तो कोरडा असतो, 3 कोरडा धान्य आहे ते 6 महिने ते 3 वर्ष गरोदर स्तनदा ह्या बायकांना पूर्वीपासून घरपोच आहार दिला जातो. मग आता त्यांनी प्रत्येकाची आधार कार्ड घ्या, फोटो काढा, त्याचा स्कॅन करा, त्या बालकाची आईची आला पाहिजे. OTP घ्या, OTP सगळीकडे सांगतात की OTP देऊ नका आणि हे पालक लोकांना OTP मागितल्यावर कसं देणार त्यांनी OTP? अंगणवाडी सेविकांना धसाला लावलेला आहे. एकीकडे मानधन वाढ म्हणून दिली, 5,000 म्हणून वाढवून सांगितलं आणि दिलं त्यांनी 3,000 आणि 2,000 हे पोषण ट्रॅकर मध्ये द्या म्हणतात. पोषण ट्रॅकर तर चालत नाही, सर्व्हर डाऊन असतो, एकाचंही काम पोषण ट्रॅकर मध्ये 100% होत नाही. मग हे फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणीची ह्या मुख्यमंत्र्यांनी. का बरं, कशासाठी म्हणतात त्यांनी लाडकी बहीण? पूर्ण आम्हाला जे पोषण ट्रॅकरचे आम्ही आमचं काम पूर्ण 100% होऊ दे अगर नाही होऊ दे, आम्हाला 2,000 वर्ष ते मिळालाच पाहिजे. त्यांनी जे मानधन 5,000 वाढ दिलेली आहे ती 5,000 वाढ सेविकेची मिळालाच पाहिजे, मदतनीसची 3,000 वाढ मिळालाच पाहिजे.
लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही का तुम्हाला अजून पर्यंत?
आतापर्यंत लाडक्या बहिणीला पैसे मिळालेच नाही. प्रत्येक महिलेने अंगणवाडी सेविकेने फॉर्म भरलेले आहेत, पण त्याचं इन्सेंटिव्ह जे आहे ते आतापर्यंत सरकारने दिलेलं नाही. सरकारचं 100% आम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून दिले, पण आज तागायत त्याचे पैसे काही मिळालेले नाही. आणि जे जाचक अट केलेली आहे THR वाटप, त्याचा फोटो काढला पाहिजे फेस रिकग्निशन म्हणून, पण ते जाचक अट जे आहे सरकारनं ते बंधनकारक काढून टाकायला पाहिजे. आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातले जे अंगणवाडीत येणारे बालक आहेत, आता त्यांनी मुद्दाम होऊन आणखी काढलंय की सगळ्यांचे फोटो काढले पाहिजेत. आणि जरी 15-20 मुलं असले सकाळी फोटो काढताना तर संध्याकाळी त्याचं हेड काउंटिंग मोबाईलमध्ये 7-8 असं होतं. म्हणजे आमचं किती नुकसान होणार आहे. एक तर पगार मानधन 5,000 वाढ झाली म्हणून आम्हाला सांगितलं, आम्ही त्याचा आनंद उत्सव साजरा केला आणि आज आम्हाला 3,000 पगार दिले जाते आणि 2,000 प्रोत्साहन भत्ता म्हणून ठेवलेला आहे आणि ह्या फोटो काढण्याच्या जाचक अटी ठेवलेल्या आहेत त्यांनी. त्यामुळे ते जे 2,000 प्रोत्साहन भत्ता आहे ते 5,000 म्हणून आम्हाला दिले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही
सर, 6 महिने ते 3 वर्षाचा THR आहे का नाही, तो चांगल्या क्वालिटीचा नाही, पालक व्यवस्थित घेत नाही तो.
जोरात जोरात बोला.
आणि तो THR आम्हाला चांगल्या क्वालिटीचा मिळावा, कारण का कार्यक्षेत्रात काम करताना खूप अडचणी येतात. त्यानंतर आम्ही एक प्रोत्साहन भत्त्याचा विषय आहे, प्रोत्साहन भत्ता एक आम्हाला सगळ्यांना समान भेटावा.
आमची लाडकी बहीण म्हणून कधीच गणना केलेली नाही.
गणना केलेली.
एक ऍज अ स्त्री म्हणून असं गणलेलंच नाही आम्हाला. आम्हाला फक्त वेठबिगारी म्हणून आमच्याकडून काम करून
काम करून घेतलं.
नुसतं कामासाठी झोपतोय आम्ही.
घेतलं जातंय. आणि आता तर चोरच ठरवलंय.
हा,
एकदम निकृष्ट दर्जाचा आहार आमच्यापर्यंत पोहोचवला जातो आणि त्याच्यासाठी पालकापर्यंत पोहोच करण्यासाठी प्रूफ म्हणून त्या पालकांचा फोटो घ्यायला लावलाय.
फोटो काढ.
जसे की सोन्याची चिप देऊन काय त्या लाभार्थ्यांना द्यायची, सोन्याची चिप त्यांना द्यायची आणि आम्ही आधी त्या भ्रष्टाचार करू का काय म्हणून त्यांचा फोटो घ्यायला लावलाय. तुम्ही अगोदर आम्हाला आहार व्यवस्थित पोच करावा असे शासनाला मी आव्हान करते, कारण खालच्या स्तरापर्यंत तुम्ही पोहोचत नाही, वरून फक्त सांगताय की फोटो घ्या आणि अंगणवाडी सेविकेला चोर समजलं जातंय, त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही. तर तुम्ही माझी एवढीच मागणी आहे, डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे पाठवा, विश्वास नसेल तर.
तुम्ही आता ह्याने महत्वाचं बोललं, चोर आहे, चोर समजलं का आम्हाला?
अगदी
लाडक्या बहिणी नाही तर
हो ना, चोरच समजले, कारण सोन्याचा चिप दिल्यासारखा त्यांनी भ्रष्टाचार करतो काय.
हा, आम्ही लाडक्या बहिणी नाहीयेत ना कदाचित, आम्हाला त्यांनी चोर समजले. एक तर THR निकृष्ट दर्जाचा आहे आणि हे जे घेऊन जातात लाभार्थी तर ते जनावराला सुद्धा घालतात ते सगळं घेऊनच नाही.
तुम्ही लाडक्या बहिणीचे कसं BTS तर्फे देता ना, तसं THR चे पैसे सुद्धा त्या लाभार्थ्याच्या खात्यावर द्या.
हा,
आमच्याकडे वाटप तर ठेवता कशाला ना, विश्वास नाही तर.
चोर समजलं का लाडक्या बहिणी? काय म्हणतात
चोरच समजलेला आहे, कारण ती इतके वर्ष THR घेऊन जात होते लाभार्थी, त्याची पोच रजिस्टरला सह्या करून घेत होतो पालकांना. मग आताच फोटो का एवढा टाकून दिलेला, जनावर सुद्धा ते खात नाही तांदूळ, एवढा घाण वास येतो त्याला, तेल तिखट मीठ सगळं लावून पॅक करून देतात. आणि इकडं सांगतात की स्वच्छ धुवा, स्वच्छ करा, स्वच्छ अन्न खावा, हात धुवून खावा. हात न धुतलेले तांदूळ देतात. ते THR सगळं एवढा घाणेरडा असतो तो तांदूळ की तेवढाच घाणेरडा असतो, भात
त्याच्यामध्ये किडे
बंद पाकिट असलंय ना,
कुणी सुद्धा खात नाही.
हे नुसता दिखावा आहे, आता दिखावा चालू आहे की आम्ही तळागाळातल्या लोकांसाठी काय करतो, हा फक्त दिखावा आहे, कारण काय होतच नाहीये.
बंद पाकिट आणि आतमध्ये सगळं पोकळ आहे. ते THR चे पाकिट सुद्धा चांगले लेबल लावून पॅक आहे.
मग एकनाथ शिंदे साहेबांना काय सांगाल? कारण एकनाथ लाडक्या बहिणींचे जनक तेच आहेत महाराष्ट्र राज्यात, त्यांना काय सांगाल?
एकनाथ शिंदे साहेबांना मी एवढंच सांगू इच्छिते की सरसकट सगळ्या बहिणी लाडक्या समजा त्यात, कारण लाडक्या बहिणीपर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम तुम्ही आमच्या थ्रूच केलेलं आहे, त्यामुळे आमची गळचेपी करू नका. जर आम्ही चोर आहोत तर तुम्ही त्यावेळेस लाडक्या बहिणीचं काम आम्हाला दिलंच कशाला?
आम्ही आज लाडक्या बहिणी तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोच केला. आज तुम्ही पुन्हा निवडून आलाय, लाडक्या बहिणीमुळे निवडून आलाय आणि त्याचा आमच्यात खारीचा वाटा म्हणणार नाही मी, सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे आमचा.
100% केलेलं.
तुम्हाला पुन्हा निवडून आणण्यासाठी मग आमची तुम्ही चोर म्हणून जर गणना करत असाल तर तिसऱ्या निवडणुकीला वेळ लागणार नाही, एवढं मी आज आव्हान देऊ इच्छिते.
बरोबर आहे. जे 100% आम्ही काम केलेलं आहे लाडक्या बहिणीचं, पण शासनाने एकनाथ शिंदे साहेबांना एवढंच आम्ही विनंती करतो की जे त्यांनी 5,000ची फोड केलेली आहे विभागणी, 3,000 आणि 2,000, तर ते एकत्र होऊन आम्हाला पगार म्हणून द्यायचंय, म्हणजे 15,000 म्हणून आम्हाला ते मानधन द्यायचंय आमचे 5,000.
ही 5,000 द्यावं, 3,000 5,000 मंगलवार.